नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही काय झालंय माहिती आहे काय, या पोरांना कुठं बाजारात बिजारात घेऊन जायचं म्हटलं तर मंडळी का नाही एवढं काय काय बघते नाही आजूबाजूचं खायला बियायला लगेच कसं काय खायचं दिसते काय कळलं नाही ना. आणि त्यात झाले काय सुट्ट्या लागले तो, त्यामुळं जरा जरा कुठं फटफटीवर बसलो की लगेच पळत येते, मी येणार मी येणार. मग ही सगळी मंडळी जत्रा आमच्या मागं लागत्या. घेऊन गेलो बाजारात तर यांना दिसलं एक मस्त पदार्थ. आता ते पदार्थ बघून मागाले तो, म्हटलं तिथलं विकत घेऊन एवढं एवढंसं पदार्थ काय पुरणार तुम्हासनी, म्हणून म्हटलं चला घरला, म्हटलं तुमच्या आईला सांगतो म्हणलं आज हे पदार्थ बनवायला. तर मंडळी का नाही कारभारीनं आता काय बनवणार आहे का नाही ते आता विचारू तिलाच.
तर आज आपण आहे ना पोहे वडी बनवणार आहे.
पोह्याचं वडी चांगलं लागते ना?
हो, पोह्याचं वडी. होय, मग काय.
बरं मंडळी, आता लक्षात आलं असेल रेसिपी काय. आता हे पदार्थ ह्या सगळ्या आमच्या बच्चे कंपनींना खायला देणार आहे, होय की नाही? हां, आता तुम्हाला मी परत पुढच्या वेळी बाजारात नेत नाही काय, कारण ऊन लय असतंय, आहे का नाही? मग मागं लागायचं नाही काय, ऊन लय आहे का नाही? हां, घरात बसायचं. मंडळी आता करूया सुरुवात रेसिपीला, कारण हे काय दम काढायची नाहीत, तुम्ही लागायचं नाही काय, ऊन वाढलं का नाही?
तू लागणार काय माग.
हां, चला मंडळी सगळ्या तुमच्या समोर तर होय म्हणाल्यात. आता काय माहीत नंतर थोड्या वेळ कुठं चाललो मागं लागतील का काय. चला आता मस्त मजबूत खायला तर देऊया ना. चला करूयात रेसिपीला सुरुवात. चालतंय काय? मग एवढं काय असेल हाय काय, त्यांना कळलंय हो, म्हणजे खायचं प्यायचं आणि मग नंतर बाबाच्या फटफटीवर आणि बाजारात जायचं आणि इकडं तिकडं फिरायचं. आता सुट्ट्याच लागल्या तो, तरी सुद्धा मंडळी आपल्या बारक्या पोरांना सांभाळा. शहरात राहणाऱ्या मंडळींना सुद्धा सांगतो, मोठमोठ्या बिल्डिंगमध्ये राहत असताय, ही आता आमची समृद्धी कशी गेली का नाही मधनं निघून, अशी पोरं आपलं पालकाचा डोळा चुकून इकडं तिकडं फिरत असतात, उंचावर जात असतात, त्यामुळे लक्ष ठेवायला पाहिजे बरं का. चला आता येळ घालवायला नको, आता करूयात सुरुवात रेसिपीला.
तर आज आपण बनवणार आहोत पोहेपासून आहे ना मस्त आपण वडी बनवणार आहोत. तर ते वडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे आहे ना 2 वाटी पोहे घेतलेले आहे आणि इकडे तीळ घेतलेले आहे, मीठ आणि आपलं गावाकडची टेस्ट मधलं आहे ना लाल मिरची पावडर घेतलेले आहे, एक हिरव्या मिरची चिरून घेतलेली आहे, कांदा आणि कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून घेतलेले आहे आणि इकडे आपण थोडंसं तांदळाचं पीठ पण घेतलेले आहे आणि आपल्याला आहे ना तेल पण लागणार आहे. आणि इकडे आपण पोहे घेतले ना त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. चांगलं असं आपल्याला पोहे आहे ना भिजवून घ्यायचं आहे, पूर्ण असं आहे ना मौसूद व्हायला पाहिजे, तसं आपल्याला हे पोहे आहे ना भिजवून घ्यायचं. 1-2 मिनिटाचं आपण असंच पाण्यामध्ये ठेवूया, म्हणजे सगळं आहे ना लवकर मऊ होईल. हे बघा, आता थोडंफार आहे ना पोहे आता मऊ झालेले आहे. तर आता आपण ह्यामधलं आहे ना काढून घेऊया पाण्यामधलं आणि पूर्ण असं आपल्याला पाणी आहे ना निथळून घ्यायचं, म्हणजे असं आपण हातानं सगळं पाणी काढून घ्यायचं. आणि इकडे आपण दुसरे एक भांडे घेतलेले आहे, त्यामध्ये आपण पोहे घेऊया.
हे बघा आता आपण इकडे पोहे काढून घेतलेले आहे. आता आपण हाताने सगळं असं आहे ना थोडंसं आपल्याला असं दाबून दाबून पूर्ण असं आपल्याला आहे ना बारीक करून घ्यायचं. हे असं ह्या पद्धतीने पूर्ण असं आपल्याला बारीक करून घ्यायचं, म्हणजे आपली वडी सुद्धा आहे ना चांगलं होतात, त्यामुळे असं आपल्याला हे करून घ्यायचं पोहे सगळं. मग आता ह्या पद्धतीने सगळं करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया थोडंसं आपण आहे ना तांदळाचं पीठ घालूया, थोडंसं घालायचं, जास्त पण नाही घालायचं, म्हणजे अजून कुरकुरीत होतात, त्यासाठी आपल्याला थोडंसं तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तर आपण एक अर्धा चमचाभर आहे ना मिरची पावडर घालूया, म्हणजे मस्त लागतो. आणि कोणाला लागलं तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही ऑर्डर पण करू शकताय, तुम्हाला घरपोचच मिळेल. आणि इकडे आपण तीळ घेतलेले आहे, तीळ पण घालूया. आणि हिरव्या मिरची, कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे चिरून, ते सगळं आपल्याला घालायचं आहे. आणि इथं आपण एक हिरव्या मिरची वापरलेली आहे आणि थोडंसं आपल्याला अर्धा चमचाभर मिरची पावडर वापरलेली आहे. आणि तुम्ही ह्याऐवजी आहे ना आपलं कांदा लसूण मसाला सुद्धा वापरू शकताय, मस्त लागतो चवीला. आणि एक चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आणि चांगलंसं आपल्याला सगळं आहे ना पोहेमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण असं सगळं आहे ना एकजीव व्हायला पाहिजे. सगळं असं दाबून दाबून असं आपल्याला ना गोळा तयार करून घ्यायचं आपल्याला. बघा आता आपण या पद्धतीने ना सगळं असं एकजीव करून घेतलेले आहे. तर आपण आहे ना याचा आपल्याला आता गोळा तयार करून घ्यायचा आणि चांगलं असं आपल्याला शेप द्यायचा आहे. बघा आता आपल्याला आता असं गोलाकार करून घेतलेले आहे. आता आपण ह्याला आकार देऊया. असं थोडंसं दाबून घ्यायचं आणि बघा असं हाताने थोडंसं चपटून घ्यायचं, दाबून घ्यायचं, असं या पद्धतीने तयार होतंय. जास्त जाड पण करायचं नाही, म्हणजे आतपर्यंत शिजणार नाही, त्यामुळे आहे ना असं बारकं बारकंच आपल्याला करून घ्यायचं. आणि चपटं केलं ना म्हणजे चांगलं आतपर्यंत आहे ना शिजला जातो. हे बघा मस्त दिसतोय. हे बघा आता आपण ह्या पद्धतीने आहे ना चांगलं असं गोळा तयार करून घेतलेला आहे, बघू शकताय. असंच सगळं आहे ना मी इथं तयार करून घेतलेले आहे, मस्त दिसतोय आणि तळल्यावर तर मस्तच लागणार आहे. हे बघा आता आपण चूल पेटवून घेऊया. हे बघा चूल पेटवून घेतलेले आहे. आता आपण चुलीवरती एक भांडं ठेवूया आणि थोडंसं भांडं आहे ना मी गरम करून घेते, मग आपल्याला तेल घालायचं आहे. आता आपण तेल घालूया. तेल घातलेले, आता आपण तेल चांगलंसं गरम करून घेऊया. हे बघा आता इकडे चुलीवरती ना तेल सुद्धा गरम झालेलेच आहे. आता आपण तेलामध्ये ना एक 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 सोडूया.
असं आपल्याला एक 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 सोडून आहे ना चांगलं असं आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. मस्त असं खरपूस तळायला पाहिजे. थोडंसं तळले की मगच आपल्याला नाही पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे आतपर्यंत ना चांगलंसं तळला जातो. बघा आता आपण एक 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 करून पलटी करून घेऊया. मग आता सगळं पलटी करून घेतलेले आहे. हे सुद्धा आपल्याला चांगलंसं तळून घ्यायचं आहे. आता आपल्याला चांगलंच आहे ना सारखं असं पलटी करून करून आहे ना आपल्याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त आहे ना असं कुरकुरीत व्हायला पाहिजे. तर आता हे चांगलं असं तळलेले आहे, तर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे बघा आता आपण हे काढून घेऊया. पूर्ण आपल्याला ना तेल निथळून घ्यायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने पूर्ण असं सगळं तेल निथळून घेतलं ना म्हणजे खाताना जास्त तेलकट लागणार नाही, त्यामुळे आपल्याला चांगलंसं तळून घ्यायचं आहे. हे सुद्धा आपल्याला चांगलंसं तळून घ्यायचं आहे. बघा आता शेवटचंच आहे, हे सुद्धा आपण चांगलंसं तळून घेऊया. थोडंसं तळले की मगच आपल्याला पलटी करायचं आहे. मग आता सगळं पलटी करून घेतलेले आहे, तर आपण मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपण हे सुद्धा तळून घेऊया. हे बघा हे सुद्धा आहे ना चांगलं असं तळलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. मस्त आहे ना सगळं कुरकुरीत झालेले आहे. असं आपण लहान मुलांना वगैरे दिलं ना आवडीनं खातील आणि बाहेरचं मागणार सुद्धा नाही. असं आपण या पद्धतीने दिलं तर घरातच बनवून बघू शकताय मस्त दिसतोय आणि खायला तर मस्तच लागणार आहे. हे बघा आता मस्त आहे ना आपण आहे ना पोहेपासून हे मस्त वडी तर तयार करून घेतलेले आहे. तर आता आपण सगळ्यांना खायला देणार आहोत. हे घ्या, ह्याच्यातच घ्या सगळी.
बघ बघ
हा तिकडे द्या बाबांना पण घ्या घ्या.
घ्या, तुम्हाला घ्या अगोदर घ्या, तुम्हाला
समृद्धी तर अगोदरच घेऊन बसले खायला.
घेऊ का मी एक?
हो घ्या की, हो घेतो की मी पण, हो घेतो घ्या.
घे तू बी एक. पोरांची लई इच्छा आईनं बी लवकर खावं. तर मंडळी बघा मस्त गोलाकार नाही अशा पद्धतीने ही वडी तयार झाली आहे.
होय
पोह्यापासून आहेत, मस्त cutlet सारखं दिसायल्यात.
खा.
चव बघूयात आता.
होय
या आता तुम्ही बी मस्तपैकी वड्याचा आस्वाद घेऊया. गरम गरम आहे, फुकून खातो. मगाशी पोरं ह्या बाजूला होती, आता तिकडे सरकली, त्यामुळं मंडळी असलं बनवून द्यायचं. हा हा मस्त मसालेदार आहे की.
सुपर झालंय. खा खा.
का
खरंच टेस्टी झालंय. तीळ घातलेस का याच्यात?
होय.
मस्त दाताखाली आल्यावर भारीच वाटलं. कसं आहे?
छान आहे.
तुम्हाला जे पाहिजे ते बनवून दिलं नाही ना?
हो.
होय दिलं? खा. आमची ही मोना आहे बरं का, लय शांत आहे. होय का ना?
होय.
शांत आहेस ना तू? खरं सांग.
पण कधी आगाऊपणा करते कळणार पण नाही कोणाला. खरं आहे ना? बरोबर आहे.
कारवार झकास.
घ्या अजून.
मंडळी पदार्थ मस्त कुरकुरीत का नाही, आतनं मऊ आणि एकदम छान झालेला आहे, टेस्टी झालेला आहे, दिसायला बी सुंदर आहे आणि बारक्या पोरांना बी आवडलेलं आहे. त्यामुळे कसं बका बका धुरळाच केलं बघा, आहे का नाही समृद्धी? कायम बडबड करणार समृद्धी आज व्हिडिओत गप आहे, कारण आवडले एवढं गप खायला लागले. खा की. तर मंडळी रेसिपी कशी वाटली कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि
भरपूर शेअर करा. अजूनही आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धन्यवाद.
धन्यवाद.